तर हॅलो फ्रेंड्स, दसऱ्याच्या साफसफाई, दसऱ्याची साफसफाई चालू आहे. तर सूरज साफसफाई करत आहे, बघू शकताय. तुझ्या इकडे बघ.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. बघा किती अडचण झालेली आहे कामाची.
बघा किती स्ट्रगल करतोय.
इथं चॅनेल आहे सूरज साबळे नावाला.
कास्ट बदललास काय?
बघू शकताय, मी पण काम केले आहे. बघा, मी सध्या आता एक चार डबा पुसलोय. एक, दोन, तीन, चार. सूरज, इकडे बघ.
कैमरा के आगे एक, दो, तीन, चार, कैमरा के पीछे मैं.
आमच्या घरातलं सगळं साहित्य आता साफसफाई करायला चालू आहे. आता बाहेर बघू आपण कोण कोण काय काय करत आहे. तर इकडे भांडी धुवून ठेवलेली आहेत. भांडी धुवायला चालू आहे. त्यांना इकडे तर हा आमच्या गल्लीला डॉन अधूनमधून कधी पण व्हिडिओ करण्यासाठी येतोय. तन्मय, कितवीला आहेस तू?
पाचवी.
व्यवस्थित उभा राहा की.
पाचवी.
हां?
पाचवी.
पाचवीला आहेस ना?
एवढं माहित नाही होय.
कितवीला आहेस?
पाचवी.
पाचवीला आहेस?
पाचवी.
केसा हेअरस्टाईल असे काय पडलायस? आणि चप्पल कोणाला घेऊन फिरायला रे? हे चप्पल कोणाचं आहे?
मी कुत्र्याला मारायला.
कुठल्या कुत्र्याला?
भांडणं करायला.
अरे, कुत्र्याला कशा मारतोयस?
गल्लीत भांडणं करते.
होय. मग काय अजून काय बोलायचं आहे की तुला? सांग लवकर.
नाही, नाही.
बोल की चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून. अरे, चॅनलला सबस्क्राईब करून बोल रे व्हिडिओमध्ये. व्हिडिओ चालू आहे, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मग.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
आणि शेअर, कमेंट.
शेअर, कमेंट करा.
ते पण बोल. जरा डान्स करून दाखव एक इकडे तनया. तर बघा, भांडी कसं चालू आहे. वैभी पण आहे इकडे. आणि पाणी साठलेलं आहे. सूरज, काय मग, काय म्हणतोस?
किती पण फ्री असतं सकाळचं. काय म्हटलं?
सकाळचं व्यायचं किती पण फ्री असते?
6 वाजता तर. रात्री 12 ते सकाळी 6 फ्री असते.
नेट घ्यायचा.
बरं सूरज, काय काय स्पेशल बोला सांगायचं आहे का तुला? बोल.
आता जरा त्यांचं जरा घरात वायफाय नाही आहे, जरा तुम्ही सपोर्ट केला तर तुमच्या सपोर्टनं वायफाय घेऊन आता जरा त्यांनी स्ट्रगल लय करणार आहे. रात्री व्हीआयचं सिम कार्ड घेऊन रात्रीचं 12 ते सकाळी 6 वाजता जो अनलिमिटेड नेट असतो त्याच्यामध्ये 10 ते 15 मिनिटाचा व्हिडिओ सोडणार ते. आता त्याला लय नेट उडतो म्हणून त्यांनी तुमच्या सपोर्टनं जरा वायफाय घेऊन द्या की साईडला स्कॅनर
घेऊन दे की, घेऊन दे की ना रे.
साईडला स्कॅनर देतो.
हे बघा, आमचा फर्स्ट व्लॉग आहे, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटू आपण. चला बाय. सूरज बाय बोल.
Bye, thanks for watching.
Thanks for बरं, तुझ्या चॅनलचं नाव सांग, सबस्क्राईबर सांगूया.
Like, share, subscribe. माझं क्रिएट करायला चॅनल अजून क्रिएट करा नाही.
सांग लवकर. चॅनल नाव काय? क्रिएट करा रे, सांग रे, नाव सांग लवकर.
चॅनल अजून क्रिएट करा नाही, पुढच्या ब्लॉग.
तरी पण नाव सांग लवकर. तन्मय, बरं एक डान्स कर लास्ट पब्लिकसाठी, काय पण.
नाही.
तुझे गाणं बोलतोस ते कर. हे सूरज.
तर शुभू झाला मला सांग, आर्यन झाला मला सांग, मला सांग.
कसं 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 काय म्हटलं?
आर्यन झाला सांग, शुभू झाला सांग, पिहू झाला सांग, त्या बारक्या मुलग्याला सांग, सुरेश झाला सांग. मला काय विचार किती असतो? विचार, विचार, पहिला पहिला विचार, पहिला विचार, विचार.
स्टाईल भारी आहे तुझी. बरं चल ठीक आहे. तर मित्रांनो, हे आमचं हे आहे
आर्यन शुभदा काय बोला की मला काय तर.
हे आमची गल्ली. होय रे, आंघोळ केला नाहीस?
आमचं मला वाटत नाही.
मग किती दिवसांना आंघोळ करतोयस? महिन्यात एकदा करतोस काय रे?
नाही नाही.
हा, कधी करतोय? पाणी होते करतोस फक्त?
नाही, अंगाला साबण लावतो.
साबणाची अलर्जी होत्या का काय रे तुला? दाखव रे.
नाही नाही.
बरं आहोत सोड, काय प्रॉब्लेम नाही. करत जा रोज आंघोळ. हा बरं, काय बोलायचं काय पब्लिकला सांग लवकर. चॅनलला सबस्क्राईब करा बोल की रे.
ती उशीर बोलली ती.
आणि एकदा लास्ट चान्स, तू बोलास तर सबस्क्राईब करतात, बोल लवकर.
नाही नाही. होय, चल, चल. चल, चल, चल.
तू बोल रे, बोल की.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
काय करा?
चॅनलला सबस्क्राईब करा.
काय काय काय?
सबस्क्राईब.
व्यवस्थित बोल, सबस्क्राईब म्हण.
सबस्क्राईब.
काय?
सबस्क्राईब.
काय बोलतो, व्यवस्थित बोल मोठ्यान. आमच्या चॅनलला सबस्क्राईब कर म्हण.
सबस्क्राईब.
काय?
सबस्क्राईब.
सब सब काय रे, काय म्हणालायस तू?
म्हणाय नाही मला.
म्हण आणि लास्ट, व्यवस्थित बोल.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
काय?
सबस्क्राईब.
ओके, ठीक आहे.
आणि कमेंट करा.
कमेंट करा. सूरज, चला तर ठीक आहे मित्रांनो, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. बाय बाय, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. तर आमचा फर्स्ट ब्लॉग आहे. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कभी
शांत आहे, शांत आहे.
झाली भांडी कसं? व्लॉग चालू आहे.
शांत आहे, शांत.
पप्पा बसला दुकानामध्ये.
शांत आहे, शांत आहे.
शांत.
तुझ्याकडे प्रश्न विचार. काय विचार प्रश्न?
बाय, नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटू उद्या.
काय?